मुक्ती संग्रामाचे प्रणेते स्वामी रामानंद तीर्थ यांनी nanded येथे स्थापन केलेली मराठवाडा खादी ग्रामोद्योग संस्था ही देशभर rashtradhwaj वितरित करीत असते. nanded येथे या संस्थेमार्फत राष्ट्राचं प्रतीक असलेलं rashtradhwaj याचं rashtradhwaj तयार केला जातो. देशभर उत्तर प्रदेश, दिल्ली, छत्तीसगड, कर्नाटक अशा 16 राज्यांमध्ये rashtradhwaj विक्री केला जातो. दरवर्षी प्रजासत्ताक दिवस आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं वर्षभर 1.5 ते 2.5 करोड रुपयाचे rashtradhwaj इथून वितरित केले जातात. परंतु या मराठवाडा खादी ग्रामोद्योग संस्थेला कोरोना महामारीचा फटका बसलाय. यंदा केवळ 55 लाख रुपयाचे rashtradhwaj देशभर वितरित करण्यात आलेले आहेत. देशात कर्नाटकातील हुबळी आणि दुसरं nanded येथील मराठवाडा खादी ग्रामोद्योग अशी दोनच संस्था rashtradhwaj तयार करतात.
मराठवाडा खादी ग्रामोद्योग समिती nandedच्या वतीने राष्ट्रध्वजाची निर्मिती मोठ्या प्रमाणात केली जाते. ग्रामपंचायतपासून ते लाल किल्ल्याच्या वर जो rashtradhwaj फडकवला जातो तिथपर्यंत उत्पादन या देशामध्ये दोन मोठ्या संस्था आहेत आणि काही किरकोळ संस्था असतील, पण मराठवाडा खादी समिती जी आहे तिथे मोठ्या प्रमाणात राष्ट्रध्वजाचं उत्पादन आणि विक्री होत असते. दरवर्षी 1.25 कोटी ते 1.5 कोटीपर्यंत आमची प्रोडक्शन आणि विक्री होते. यंदा कोरोनाच्या या विषाणू याच्या आजारामुळे उत्पादन कमी झालेलं आहे. त्या मानानं उत्पादनाचं जी विक्री झालेली आहे ती 55 एक लाखापर्यंतची विक्री झालेली आहे.